जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दहाव्या दशकातील दहावा समास चळाचळ निरूपण आपण पाहतोय. चळ काय आणि अचळ काय हे सांगता सांगता जे अचळ आहे तिथंपर्यंत कसं पोहोचायचं याचं विवरण समर्थ करतायत आणि एक एक ओवी अक्षरशः खोल घेऊन जाणारी आहे. साधन मार्गामध्ये दोन गोष्टी आवश्यक आहेत. एक म्हणजे सद्गुरुपदिष्ट साधनेवरती निष्ठा आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण आत्मरूपच आहोत हा असलेला दृढ भाव. सद्गुरुपदिष्ट साधनेवरील निष्ठा हीच सद्गुरूंवरील निष्ठा आहे. नाहीतर सद्गुरू करायचे आणि सद्गुरूंनी जे साधन दिलेलं आहे ते न करता गावभर जगभर फिरत बसायचं, असं करणारे साधक पुष्कळ आहेत. जे चंचळ आहे त्याची साथ सोडून जे निश्चळ परमात्मतत्व आहे, थोडक्यात आपलंच जे स्वरूप आहे ते न धरता आपण जर चंचळाच्या मागेच फिरत राहिलो तर त्याला समर्थ एक प्रकारे पाप म्हणतात. काल निरूपणाच्या ओघामध्ये तुकाराम महाराजांची एक ओवी आपण पाहिली, पुण्यपरोपकार पाप ते परपीडा. दुसऱ्याला कोणत्याही प्रकारे त्रास देणं हे पाप आहे असं तुकाराम महाराज म्हणतात. खरं म्हणजे आपण आत्मरूप असताना आपण देहभावामध्ये गुंतणं हा आपल्या जीवाला दिलेला एक प्रकारे त्रासच आहे, पीडाच आहे. आपला जीव खरं म्हणजे परच आहे, पर म्हणजे परका. आपलं जर काही असेल तर तो आत्माच आहे. म्हणजे जीवाला दिलेली पीडा हे पाप नाही का झालं? आणि जीवाला दिलेली पीडा म्हणजेच आत्मबुद्धीच्या ऐवजी देहबुद्धीमध्येच राहणं. हे दृश्य ज्याच्या सत्तेवर कार्य करत आहे तो द्रष्टा दृश्य होणं आवश्यक आहे. आपल्याला या दृश्यामध्येच रमण्याची सवय झालेली आहे. खरं म्हणजे देहदृष्टीनं पाहता आपण करत असलेलं कोणतंही साधन हे दृश्यामध्येच येतं. मग असा तर्क येतो की दृश्याला जर टाकायचं आहे तर मग साधन तरी करायचं की नाही? इथेच काट्याने काटा काढणे हा तर्क लावावा लागतो. एखादा काटा काढण्यासाठी आपल्याला काट्याचाच जसा उपयोग व्हावा तसं निर्वृत्तिक होण्यासाठी आधी वृत्ती धरावी लागते की मी ब्रह्मा आहे, मी आत्मा आहे. ती वृत्ती धरणं कठीण जात असेल तर भगवंताच्या नामाला धरावं लागतं. राम म्हणा, कृष्ण म्हणा, हरी म्हणा, शिव म्हणा, दत्त म्हणा, कोणतंही नाम हे मूलतः मी आत्मस्वरूप आहे याच भावाला निर्देशित करतं.
राम म्हणता रामची होईजे हेच परमार्थातलं सारभूत तत्वज्ञान आहे. जोपर्यंत आपण आपल्या देहाला चिकटून आहोत तोपर्यंत आपण आत्मरूप होणार नाही ही वस्तुस्थिती आहे. पण आपण आत्मरूप आहोत हे आपलेपणाचं नातं आपल्या स्वरूपाशी आपल्याला जोडता येतं आणि नातं जोडलं की त्या सदृश भाव आत प्रगट होतो आणि ह्याच गोष्टीचा वापर साधनेमध्ये करता येतो. श्री महाराज एके ठिकाणी म्हणतात की आपण जर नातं जोडलं तर आपल्याला प्रेम स्वाभाविक येतं. त्यांच्या प्रवचनात ते म्हणत नाहीत का, सहप्रवाशी आपल्याला काही काळापुरता भेटतो पण संबंध निर्माण होतो आणि त्याच्याबद्दल आपल्याला आपुलकी, प्रेम वाटतं. प्रवास झाल्यानंतर आपण त्याला म्हणतो, तुमच्या सहवासात काळ उत्तम गेला. श्री महाराजांचं सांगणं एवढंच आहे की असा संबंध तुम्ही भगवंताशी जोडा आणि भगवंताचा खरा अर्थ इथं समर्थांनी स्पष्ट केलेला आहे. आपलंच असलेलं सच्चिदानंद स्वरूप हाच भगवंत आहे. आता ते दिसत नसल्यामुळं त्याच्याशी संबंध जोडता येत नाही, म्हणून एकतर तसा भाव धरावा लागतो की मी तेच आहे आणि ते जमत नसेल तर भगवंताचं नाम धरावं लागतं. मग कधी त्या भावाचा अभ्यास तर कधी भावासहित नामाचा अभ्यास, असं साधकाला पुढं जात राहावं लागतं. समर्थ पाप आणि पुण्य या शब्दांचा वापर करून आपल्याला काय करणं किंवा काय साधणं अपेक्षित आहे आणि काय न करणं अपेक्षित आहे हे समजावून सांगतायत. त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की तुझं स्वरूप हे सत्य आहे. तेवढंच एक सत्य असताना बाकी गोष्टींच्या मागे लागणं हे असत्याच्या मागे लागणं आहे आणि ते पाप आहे. म्हणजे सत्याला धरून ठेवणं हे एकमेव पुण्य आहे. आता स्वरूप सोडल्यास इतर सगळ्या गोष्टी असत्य आहेत म्हणजे नेमक्या काय आहेत? म्हणजेच त्या बदल पावणाऱ्या आहेत, त्या स्थिर नसलेल्या अशा आहेत, अशाश्वत अशा आहेत. जसं आपण मागच्या एका निरूपणात पाहिलं की आपला देह जर आपण आरशात पाहिला तर तो बदललेला दिसतो. दर क्षणाला आपल्या देहातच बदल होत आहे. बाहेरील अनुभवांची तर गोष्टच सोडा, बाहेरील अनुभव आपण देहामार्फत घेतो. मुळात इथे देहच बदलत आहे तर अनुभवांची कुठली शाश्वती? थोडक्यात काय, तर आपलं स्वरूप सोडल्यास कुठलीही गोष्ट शाश्वत नाही. याचाच दुसरा अर्थ असा की स्वरूप सोडल्यास कोणतीही गोष्ट ही दृश्यामध्ये येते आणि दृश्याचा परिवर्तन, बदल होत राहणं, शाश्वत नसणं हा स्वभाव आहे. त्यामुळे जोपर्यंत आपण दृश्यात राहणार तोपर्यंत समर्थांच्यामध्ये आपण पापातच राहणार. कालपर्यंत आपण पंचावन्न ओव्या पाहिल्या. छप्पन्नाव्या ओवीपासून समर्थ पुढे काय म्हणतायत पहा.
दृश्य पाप वोसरले, पुण्य परब्रह्म उरले, अनन्य होताच झाले नामातीत. आता नामातीत हा शब्द अत्यंत महत्त्वाचा आहे या ओवीमध्ये. नामातीत हे स्वरूपाला दिलेलं नाव आहे बरं का. परब्रह्म जे आहे, सच्चिदानंद आपलं जे स्वरूप आहे ते नामातीत आहे. ते पाहता येत नाही. खरं म्हणजे ते रूपातीत आहे, कालातीत आहे, अवस्थातीत आहे. त्याला कुठेही कुठल्याही गोष्टीचं बंधन नाही. तर ते स्वरूप पाहता कसं येईल? स्वरूपाच्या अधिष्ठानावरची हालचाल मात्र दिसून येते. आकाशात ढग दिसतात, इकडे तिकडे ते जातात, अर्थातच वाऱ्यामुळे जातात किंवा ढगामध्ये एक प्रकारचं जडत्व आहे म्हणून ते तिथे टिकून राहतात. खूप जडत्व असतं तर खाली उतरले असते, त्याहून हलके असते तर पुढे वर निघून गेले असते. एका ठराविक उंचीवरती त्याच्यातील जडत्वामुळेच ते राहतात. पाण्यामुळे ते जडत्व आहे. पाणी पडून झालं की रिकामे होतात, मग ढगही राहत नाही. पण जोपर्यंत ढग आहेत तोपर्यंत वाऱ्यानं इकडे तिकडे पळतात. आता वारं कुठं दिसतं आपल्याला, पण ढगांची हालचाल दिसते, म्हणजेच वारं आहे असा तर्क निघतो. तसंच स्वरूपाबद्दलचं ज्ञान म्हणजे शाब्दिक ज्ञान काहीतरी दृष्टांतानं उपमा देऊन सांगता येतं, प्रत्यक्ष स्वरूपाला पाहता येत नाही. तिथे केवळ आणि केवळ सायुज्यताच संभवते, अनन्य होणंच संभवतं. मग आता हे होणार कसं? तर समर्थ म्हणतायत आधी दृश्य बाजूला गेलं पाहिजे. दृश्य पाप ओसरले असं ते म्हणतात. अर्थातच पाप पुण्याच्या भाषेतून समर्थ उपदेश करतायत, म्हणून इथं दृश्याला पाप आणि परब्रह्माला पुण्य अशी संज्ञा त्यांनी दिली आहे. त्यांना सांगायचं एकच आहे की या द्वैतातून बाहेर आल्याशिवाय अद्वैतामध्ये शिरता येणार नाही. आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातो म्हणजे काय करतो? आपलं जे स्थान आहे ते सोडूनच दुसऱ्या ठिकाणी आपल्याला जाता येतं. आपला देह हा एकदेशी असतो. आज अमुक गावात देह असेल तर दुसऱ्या गावात तो नाही असाच अर्थ निघतो. म्हणजेच आज जर मी द्वैतामध्ये असेन तर अद्वैतामध्ये नाही हे उघडच आहे. त्याच अर्थानं जर अद्वैतात जायचं असेल तर द्वैताचा त्याग करावा लागेल हेही उघड आहे. या द्वैतालाच इथे समर्थ दृश्य म्हणतात, कारण दृश्य हे द्वैतातूनच प्रचितीला येतं.
दृश्याचा सखोल अर्थ आपण पूर्वी अनेकदा पाहिलेला आहे. डोळ्याला दिसणारं दृश्य हे डोळ्यांच्या सापेक्ष दृश्य आहे. मनात येणारे विचार, शब्द हे मनाच्या सापेक्ष दृश्य आहे. त्वचेला जाणवणारा स्पर्श हे त्वचेच्या सापेक्ष दृश्य आहे. तर येणारा निर्णय किंवा होणारं चिंतन हे बुद्धी आणि चित्ताच्या सापेक्ष दृश्य आहे. अशा वेगवेगळ्या इंद्रियांनी आपण दृश्याच्या कचाट्यामध्ये असतो. समर्थ सांगतायत, हे ओसरलं पाहिजे, निघून गेलं पाहिजे. याचाच अर्थ ज्या माध्यमानं दृश्याचा अनुभव येतोय त्या माध्यमाचा लोप झाला पाहिजे. आता कोणाच्या माध्यमानं दृश्याचा अनुभव येतो? आपल्याला समोरची वस्तू दिसते, डोळे आहेत म्हणून दिसते, पण कुणाच्या माध्यमानं डोळे पाहतात? आपल्याला स्पर्श कळतो, पण त्वचेमध्ये जी जाणीव आहे ती कुणाच्या माध्यमानं आहे? ती आहे आत असलेल्या जीवचैतन्याच्या माध्यमानं. याचा अर्थ असा की या जीवचैतन्याचाच लोप झाला पाहिजे. म्हणजे मरण आलं पाहिजे असा अर्थ नाही बरं का. त्या जीवचैतन्याचा लोप झाला पाहिजे म्हणजे ते जिथून उदयाला आलं तिथेच ते विरून गेलं पाहिजे. हे समजण्यासाठी आपण डोळ्याचंच उदाहरण पाहूया. डोळ्यांनी आपण बाहेरचं पाहतो. आता डोळे डोळ्यांच्याच ठिकाणी शांत करायचे असतील तर आपण काय करतो? पापणी मिटून घेतो. डोळ्यामध्ये पाहण्याची शक्ती आहे, पण ती शक्ती आता आपण आत वापरली. डोळे मिटून घेतले, डोळ्यांपुढे अंधार आला आणि आपण आत पाहायला लागलो. आता आत पाहतो म्हणजे बुबुळ काय आत वळवतो का आपण? आत पाहतो म्हणजेच आपण अंतर्मुख होतो, आतली हालचाल पाहतो, म्हणजेच मनात येणारे विचार किंवा उमटणाऱ्या वृत्ती यांकडे पाहतो. आपण शब्दप्रयोग वापरतो पहा, मी माझ्या मनाशीच जरा विचार केला आणि अमुक अमुक निर्णय घेतला. म्हणजे आपण काय केलं त्यावेळी? बाहेर धावणारं मन थोडं आत वळवलं आणि आतल्या आतच त्याच्या विचाराने काहीतरी निर्णय आपण घेतला. अशाच पद्धतीनं ज्या चैतन्याच्या सत्तेवरती मनापासून सर्व इंद्रिये कार्य करतात त्या चैतन्याला आत वळवणं म्हणजे दृश्यापासून लांब जाण्याचा अभ्यास करणं. इंद्रिये कुठेही जाणार नाहीत, पण त्यांच्या ठिकाणी असलेली बहिर्मुख उर्मी वळवून आत नेणं म्हणजे दृश्यापासून लांब जाणं. म्हणजेच याचा दुसरा अर्थ असा झाला की इंद्रियांच्या ठिकाणी जर बहिर्मुख उर्मी असेल तर आपण दृश्यामध्ये असू आणि अंतर्मुखता जर असेल तर आपण दृश्याच्या विरुद्ध दिशेचा प्रवास करू. आणि हा प्रवास करणं म्हणजेच साधना आहे बरं का. हे एक प्रकारे प्रवाहाच्या विरुद्ध पोहण्यासारखं आहे.
मुक्ताबाई त्यांच्या एका अभंगामध्ये म्हणतात, उलट उलट माघारा गडिया फिर गोते खासी, भरला पूर मायेचा लोंढा वाहून या जासी. या भवनदीचे पाणी रे गडिया मोठे ओढीते, भल्या भल्या पोहणाऱ्यांना उलटुनी पाडिते. अविद्येचा पूर बाबा वेगी ओसरेना, कल्पना सुसरीची मिठी सुटेना. क्षणभंगुर संसार याचा भरवसा नाही, नरतनु गेल्या बारे मग तू पडशील पस्ताई. म्हणे मुक्ताबाई चांग्या अंतरीची खूण. मुक्ताबाई चांगदेवांना चांग्या म्हणतात बरं का. म्हणे मुक्ताबाई चांग्या अंतरीची खूण, धरी सद्गुरूचे पाय तुला नेती उतरून. हा उलट दिशेचा प्रवास सद्गुरू कृपेशिवाय केवळ अशक्य आहे. आपल्याला हा मार्गच मुळात माहीत नाही. हे ऐकायला बरं वाटतं किंवा वाचायला बरं वाटतं की चैतन्याला आत वळवणं, इंद्रियांची गती अंतर्मुख करणं, पण म्हणजे नेमकं काय करणं हे सद्गुरूंच्या अनुग्रहाशिवाय कळतच नाही. आपल्याला आपल्या इंद्रियांच्या प्रवाहात राहण्याचीच सवय आहे, ज्याला मुक्ताबाई महापूर म्हणतात. हा महापूर आहे वासनांचा, इच्छांचा, कामनांचा, आणि सोबत आपल्या याच्यात षडरिपू पण आहेत आणि याचा जोर विलक्षण आहे. याच्या उलट दिशेला पोहत जाऊन आपल्याला आपल्या स्वरूपापर्यंत जायचं आहे आणि ते स्वरूप परब्रह्मरूप आहे, नामातीत आहे, असं समर्थ या ओळीत सांगतायत. या प्रवाहात वाहत जाणं, प्रवाह पतित होणं म्हणजे पाप, आणि प्रवाहाच्या उलट दिशेनं पोहत जाणं म्हणजे पुण्याची वाट आहे. पुण्य परब्रह्म उरले असे शब्द समर्थ वापरतात. उरले म्हणजे काय? उरले हा शब्द आपण तेव्हा वापरतो जेव्हा त्या व्यतिरिक्त तिथं काहीही राहत नाही. म्हणजेच परब्रह्माव्यतिरिक्त काहीही नाही अशी अवस्था येणं हे खरं पुण्य आहे. अशी अवस्था येते जेव्हा दृश्याचा पूर्ण निरास होतो. निरास हा वैशिष्ट्यपूर्ण शब्द आहे बरं का. दृश्य नष्ट होतं का? तर नाही, पण दृश्याचा अनुभवच राहत नाही. मग दृश्य असलं म्हणून बिघडलं कुठे? देहबुद्धीला समजावून सांगताना श्री महाराज एके ठिकाणी म्हणतात की प्रारब्ध आणि भोग देहापुरते मर्यादित आहेत, आपण त्याच्या पलीकडे आहोत. आपण देह नाहीच हे एकदा लक्षात आल्यानंतर देहाला भोग आणि प्रारब्ध असले म्हणून बिघडलं कुठे, असं श्री महाराज म्हणतात.
म्हणजे देहभोग आहेत का तर आहेत, पण त्या ज्ञानी पुरुषाच्या दृष्टीनं ते आहेत का तर नाहीत, कारण तोच त्याच्या देहापाशी नाही. तसंच दृश्य ओसरतं म्हणजे काय किंवा दृश्याचा निरास होतो म्हणजे काय? दृश्य राहतं पण दृश्याचा परिणाम थांबतो. डोळ्यांना स्त्री दिसेल, डोळ्यांना निसर्ग दिसेल, डोळ्यांना खाद्यपदार्थ दिसेल, पण त्याचा परिणाम जो चित्तावरती उमटत होता तो परिणामच उमटत नाही, कारण चित्त भगवंताच्या नामामध्ये किंवा स्वरूपामध्ये मुरलेला असेल. असं होणं म्हणजे दृश्याचा निरास होणं, आणि हेच चैतन्याचं आत वळणं आहे किंवा अंतर्मुखता आहे. मग तिथं दुसरं काहीही न राहता केवळ परब्रह्म शिल्लक राहतं. म्हणून समर्थ परब्रह्म उरले असा शब्द वापरतात. पुढे ते म्हणतात, अनन्य होताच झाले नामातीत. इथे अनन्यताच व्हावी लागते. जोपर्यंत अनन्यता नाही तोपर्यंत दृश्याचाच अनुभव आहे हे उघड आहे, कारण द्वैत हेच तर दृश्याचं द्योतक आहे. म्हणजेच काय तर अनन्य होणं याशिवाय इथे दुसरा पर्याय नाही. किंबहुना केवळ परब्रह्म राहतं ही अनन्यतेचीच अवस्था आहे, आणि तशी घडली अवस्था की मग आपण नामातीत आत्मस्वरूपामध्ये स्थिर होतो, हे समर्थांना सांगायचं आहे. ते पुढे म्हणतात, आपण वस्तू स्वतःसिद्ध, तेथे नाही देहसंबंध, पापरासी होती दग्ध येणे प्रकारे. देहसंबंध असा शब्द ते वापरतायत पहा. संबंध हा शब्द बाधेच्या दृष्टीनं वापरला जातो. एखाद्या गोष्टीची बाधा होणं याला संबंध म्हणतात. समर्थ देहाला त्या स्तरामध्ये नेऊन ठेवतायत की आपल्याला देहाची एक प्रकारे बाधा झाली आहे. आवश्यकता नाही आहे आपण देह आहोत या भावाची, पण आपण तो भाव उगाचच धरून ठेवलेला आहे. हाच आपला मुख्य भ्रम आहे की मी देह आहे. दासबोधाचं अलौकिकत्व हे आहे की श्रोत्याचा प्रश्न, त्याला दिलं जाणारं उत्तर आणि उत्तरामधून परत येणारे प्रश्न आणि पुन्हा दिलं जाणारं उत्तर. आता मागच्या ओवीत आपण पाहिलं की दृश्याचं ओसरणं किंवा परब्रह्म केवळ शिल्लक राहणं आणि नामातीत स्वरूपाला प्राप्त होणं. पण लगेच समर्थ त्यासाठी आवश्यक असलेल्या भावाचा उल्लेख पुढं करतात, आपण वस्तू स्वतःसिद्ध. मुळात आपण हा भाव धरावा लागतो. मगाशी जसं निरूपणात आपण पाहिलं की आपल्याला निर्वृत्तिक व्हायचं आहे हे खरं आहे, पण त्यासाठी वृत्ती धरावी लागते. नामस्मरण, ध्यान हे सगळं वृत्तीमध्येच येतं, ते धरावंच लागतं, त्याशिवाय निर्वृत्तिक होता येत नाही, कारण आपल्याजवळ देह आहे म्हणून.
आपण वस्तू स्वतः सिद्ध, तेथे नाही देहसंबंध असे शब्द समर्थ का वापरतात? कारण मुळात आवश्यक नसलेल्या गोष्टीची बाधा आपणहून आपण ओढवून घेतली आहे, ज्याला त्यांनी देहसंबंध असा शब्द वापरला आहे. हा संबंध तेव्हाच सुटेल जेव्हा आपण वस्तू आहोत या भावाचं चिंतन होईल. समर्थ म्हणतात, आत्मस्थिती निश्चयाची तेची दशा मोक्षश्रीची, अहमात्मा हे कधीची विसरू नये. आपण आत्मरूप आहोत याचा विसर कदापि पडू देऊ नये. तीच वस्तू तू आहेस हा सद्गुरूंचा उपदेश मनातून कदापि जाऊ देऊ नये. जसं जी व्यक्ती श्री महाराजांची आहे त्याच्या चित्तातून रामनाम कदापि जाणार नाही, तसंच जो सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये आहे त्याच्यातून हा भाव कदापि जाणार नाही की तो रामच मी आहे ज्याचं नाम माझ्याकडनं घेतलं जाते, किंवा तेच ब्रह्म मी आहे, सहा अहम. समर्थ म्हणतायत आपण ही वस्तू आहोत म्हणजे ब्रह्म आहोत किंवा परब्रह्म आहोत, ही सत्यता आहे. तिथं कोणत्याही प्रकारचा देहसंबंध नाही. तिथे मी देह आहे हा भावच नाही. म्हणजेच याचा अर्थ असा की मी देह आहे हीच पापाची रास आहे, आणि ही पापाची रास असेल तर मी वस्तू आहे या चिंतनामध्ये निश्चयानं राहणं हेच पापराशीचं दहन होणं आहे. म्हणून समर्थांनी अतिशय विचारपूर्वक शब्द वापरले आणि क्रमवार वापरले. आपण वस्तू स्वतःसिद्ध हा साधनेचा मार्ग झाला, तेथे नाही देहसंबंध हे त्यातील तथ्य झालं आणि त्याचा परिणाम असा झाला, पापराशी होती दग्ध येणे प्रकारे, म्हणजेच देहभावाचा पूर्ण नाश. याचाच दुसरा अर्थ असा की तिथे पुण्याची रास उभी राहिली, आणि पुण्य म्हणजे काय ते त्यांनी आधीच सांगितलं आहे. पुण्य परब्रह्म उरले. एकूण समर्थांना एवढंच सांगायचं आहे की आपण आपल्या हातानं भ्रम ओढवून घेतलेला आहे, तर आपल्या हातानं तो दूर करावा लागतो. आपल्याच हातानं आपण पडदा सारला आहे, आपल्याच हातानं तो बाजूला करायचा, सूर्यप्रकाश आपोआप आत येतो. परब्रह्म कुठेही गेलेलं नाही, परब्रह्म झाकळलं गेलं आहे केवळ आणि केवळ देहसंबंधामुळं. एकदा तो संबंध दूर झाला की परब्रह्म तिथे आहेच आहे हे साधकाच्या प्रचितीला येतं.
येरवी ब्रह्मज्ञाने विण जे जे साधन तो तो सीण, नाना दोषांचे क्षाळण होईल कैसे. समर्थ आपल्याला पटवून देतायत, आग्रहानं सांगतायत की हे ज्ञान होणं म्हणजे आपण वस्तू स्वतःसिद्ध या अवस्थेमध्ये आपण जाणं, मी आत्मा हे कळणं, समजणं किंवा आत्मरूप होऊन जाणं यासाठी साधन असावं. त्या व्यतिरिक्त गोष्टींसाठी जर साधन असेल तर तो केवळ क्षीण आहे. समर्थ म्हणतायत अशा साधनांनी दोषांचं क्षाळण, दोषांचं परिमार्जन होणार कसं? आता इथे दोष म्हणजे एकच, देहबुद्धी. देहबुद्धी जाण्यासाठीच साधना करावी, अन्य कोणत्याही गोष्टीसाठी नाही. श्री महाराज जे वारंवार सांगतात ना की नामासाठी तुम्ही नाम घ्या, कोणतीही इच्छा मनात धरून, कोणताही हेतू मनात धरून नाम घेऊ नका. ते याचसाठी. इच्छा धरणं म्हणजे आपण देहबुद्धीवरतीच येणं, आणि देहबुद्धीवरती असताना नाम घेणं म्हणजे केवळ क्षीण आहे. समर्थांनी तीच गोष्ट इथे सांगितली आहे. एरवी ब्रह्मज्ञाने विण जे जे साधन तो तो सीण. याचा अर्थ उघड आहे की ब्रह्मज्ञान सोडून इतर गोष्टींसाठी लोक साधन करतात. म्हणून तर समर्थांना हे सांगावं लागलं की असं करू नका, असं करणं म्हणजे केवळ क्षीण आहे. उद्देश एकच ठेवा, आत्मज्ञान प्राप्ती. आता खरं म्हणजे आत्मज्ञान प्राप्ती हा उद्देश ही सुद्धा वृत्तीच आहे, इच्छाच आहे. पण मगाशी पाहिलं तसं काही इच्छा शुद्ध स्वरूपाच्या असतात तर काही इच्छा देहबुद्धीला चिकटून असतात. माझ्याकडून भगवंताची सेवा व्हावी, सद्गुरूंची सेवा व्हावी, सद्गुरुपदिष्ट साधना व्हावी किंवा आत्मज्ञान मला मिळावं या इच्छा साधनेच्या आड येणाऱ्या नाहीत. या इच्छांमुळं साधना घडेल किंवा साधनेला जोर येईल. पण ज्या इच्छांमध्ये विषय कामना आहे अशा इच्छा साधनेच्या आड येतील आणि त्या इच्छा मनात ठेवून केलेली साधना ही एरवी ब्रह्मज्ञाने विण जे जे साधन तो तो सीण या सदरात येईल. समर्थ स्पष्टपणे सांगतायत की जर देहबुद्धी नावाच्या दोषाचं परिमार्जन व्हायचं असेल तर ब्रह्मज्ञान, आत्मज्ञान किंवा स्वरूपज्ञान याच्या ध्येयाशिवाय कोणतंही ध्येय न ठेवता साधना करा, तरच ते घडू शकेल. यापुढे समर्थांनी काय विवेचन केलं आहे तो भाग आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.